नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही करंट अफेअर्सचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की आपले येणारे लेखा व कोषागार विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की TCS पॅटर्ननुसार असेल. वेळ न वाया घालता चला सुरू करूया. मणिपूरमध्ये 13 फेब्रुवारी 2025 रोजी कोणत्या घटनेचे अनुच्छेदानुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? मणिपूरमध्ये 13 फेब्रुवारी 2025 रोजी कोणत्या घटनेच्या अनुच्छेदानुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? मित्रांनो, मी 2-3 सेकंद सांगेन, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, अनुच्छेद 356 यानुसार राष्ट्रपती राजवट लावण्यात आली आहे मणिपूरमध्ये, जे की 11व्यांदा ही राष्ट्रपती राजवट लावण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, 22 फेब्रुवारी 2025 रोजी पुण्यात आयोजित पश्चिम विभागीय परिषदेचे 27वे बैठकीचे अध्यक्ष कोणी भूषविले? 22 फेब्रुवारी 2025 रोजी पुण्यात आयोजित पश्चिम विभागीय परिषदेचे 27वे बैठकीचे अध्यक्ष कोणी भूषवले? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, अमित शहा. लक्षात ठेवा मित्रांनो, ही पश्चिम विभागात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, दिल्ली विधानसभा निवडणूक 2025मध्ये भाजपाने किती जागावर विजय मिळवला? दिल्ली विधानसभा निवडणूक 2025मध्ये भाजपाने किती जागावर विजय मिळवला? तर हे रिसेंटमध्येच इलेक्शन झालेले आहे दिल्लीचे, फेब्रुवारी 2025मध्येच. तर भाजपाला विजय मिळाला आहे. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 48 सीट अनुसार. पुढचा प्रश्न, तेलंगणा सरकारने जाहीर केलेल्या 2025च्या जातीय जनगणनेनुसार राज्यातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या गटाची आहे? तेलंगणा सरकारने जाहीर केलेल्या 2025च्या जातीय जनगणनेनुसार राज्यातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या गटाची आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इतर मागासवर्गीय OBC. पुढचा प्रश्न, 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते?
याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली. आणि याचे अध्यक्ष होते डॉक्टर तारा भावळकर. पुढचा प्रश्न, 2025मध्ये प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा करण्यात आला? 2025मध्ये प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा करण्यात आला? हे दिवस दर 2 वर्षाला साजरा करण्यात येतो, त्याच्यामुळे हे थोडंसं महत्त्वाचे असेल, जे की यंदा 2025मध्ये साजरा करण्यात आले आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, भुवनेश्वर, ओडिसा. पुढचा प्रश्न, ग्रामीण भारत महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आलं होतं? ग्रामीण भारत महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला होता? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, भारत मंडपम, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले होते? भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, फेब्रुवारी 2025मध्ये नीती आयोगाचे CEO म्हणून BVR Subramaniam यांचा कार्यकाळ किती काळासाठी वाढवण्यात आला? मित्रांनो, हे महत्त्वाचा प्रश्न आहे, नीती आयोगासंबंधित आहे, जे की विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तर प्रश्न असा आहे, फेब्रुवारी 2025मध्ये नीती आयोगाचे CEO म्हणून BVR Subramaniam यांचा कार्यकाळ किती काळासाठी वाढवण्यात आला? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, 1 वर्षासाठी. पुढचा प्रश्न, 2025चे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण आहे होते? 2025चे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, प्रबोवो सुबियांतो. हे इंडोनेशियाचे आहे. प्रमुख पाहुणे म्हणून आपले तर प्रजासत्ताक दिनानिमित्त आले होते.
पुढचा प्रश्न, घाऊक किंमत निर्देशांक WPIचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी आणि उत्पादक किंमत निर्देशांक PPI लागू करण्यासाठी स्थापन करण्यात आलेले 18 सदस्यीय पॅनलचे नेतृत्व कोण करणार आहे? घाऊक किंमत निर्देशांक WPI चे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी आणि उत्पादक किंमत निर्देशांक PPI लागू करण्यासाठी स्थापन करण्यात आलेले 18 सदस्य पॅनलचे नेतृत्व कोण करणार आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रमेश चंद. पुढचा प्रश्न, रेखा गुप्ता यांनी दिल्ली मुख्यमंत्री पदाची शपथ कधी घेतली? रेखा गुप्ता यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ कधी घेतली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 20 फेब्रुवारी 2025. हे दिल्लीचे फोर्थ फिमेल CM आहे आणि पदानुसार बघितलं तर हे 9वे CM आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले काचेचे पूल कोठे उभारण्यात आलं आहे? भारतातील पहिला काचेचा पूल कोठे उभारण्यात आले आहे? काचेचा पूल जे की ग्लासचा पूल असेल की जे टुरिस्ट लोकांना आकर्षित करतो, जे की कन्सेप्ट आहे चायनामध्ये हे उभारण्यात आलं होतं पहिले, तर भारतात हे कुठे आहे उभारण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, कन्याकुमारी, तमिळनाडू. पुढचा प्रश्न, देशाचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त CEC कोण झाले? हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बघा मित्रांनो, देशाचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण झाले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, ज्ञानेश कुमार. पुढचा प्रश्न, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम WEF 2025ची 55वी वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम WEF 2025ची 55वी वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दावोस, स्वित्झर्लंड. पुढचा प्रश्न, 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कुठे आयोजित करण्यात आली? 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कुठे आयोजित करण्यात आली?
याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, उत्तराखंड. पुढचा प्रश्न, फ्युचर मिनरल्स फोरम FMF 2025 कोठे आयोजित करण्यात आले? फ्युचर मिनरल्स फोरम 2025 कोठे आयोजित करण्यात आले? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, रियाद, सौदी अरेबिया. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान अलीकडील RBIचे घोषणेनुसार बरोबर आहे? खालीलपैकी कोणते विधान अलीकडील RBIचे घोषणेनुसार बरोबर आहे? जी की रेपो, रिव्हर्स रेपो यानुसार RBIने काही विधान केले आहे, घोषणा केली आहे, तर कोणता बरोबर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रेपो दरात 0.25% कपात करण्यात आली आहे, जी की आधी 6.50 होतं, जे की आता सध्या 6.25 हे रेपो रेट दर असेल. पुढचा प्रश्न, करप्शन परसेप्शन इंडेक्स 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? करप्शन परसेप्शन इंडेक्स 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, 96. प्रश्न, ब्लूमबर्गने जाहीर केलेल्या आशियातील 20 सर्वात श्रीमंत कुटुंबे 2025 यादीत प्रथम क्रमांकावर कोणतं कुटुंब आहे? ब्लूमबर्गने जाहीर केलेल्या आशियातील 20 सर्वात श्रीमंत कुटुंबे 2025 यादीत प्रथम क्रमांकावर कोणतं कुटुंब आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रिलायन्स इंडस्ट्रीज कुटुंब. पुढचा प्रश्न, फोर्ब्सचे 2025चे अहवालानुसार जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? फोर्ब्सच्या 2025च्या अहवालानुसार जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ 2025मध्ये कोणते होते? जगातील सर्वात व्यस्त विमानतळ 2025मध्ये कोणते होते?
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, UAE. तर हे अहवाल ल्युटन यांनी प्रकाशित केले आहे आणि हे अहवाल फेब्रुवारी 2025मध्ये आले आहे. आणि आपले नवी दिल्लीचा क्रमांक इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ याचा आठवा क्रमांक लागतो आहे. पुढचा प्रश्न, पंचायती राज विकास निर्देशांक 2024मध्ये प्रथम क्रमांकावर कोणत्या राज्याने मिळवला? पंचायती राज विकास निर्देशांक 2024मध्ये प्रथम क्रमांक कोणत्या राज्याने मिळवला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कर्नाटक. महाराष्ट्राचा याच्यात चौथा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, फोर्ब्सचे 2025 नुसार जगातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहे? फोर्ब्सच्या 2025 नुसार जगातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ॲलस लुईस वॉल्टन. पुढचा प्रश्न, 31 जानेवारी 2025 रोजी भारतातील किती नवीन पाणथळ भूमींना रामसर स्थळ म्हणून मान्यता देण्यात आली? 31 जानेवारी 2025 रोजी भारतातील किती नवीन पाणथळ भूमींना रामसर स्थळात म्हणून मान्यता देण्यात आली? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 4 याला. तर 2 तमिळनाडूमध्ये आहे, एक सिक्कीममध्ये आहे आणि एक झारखंडमध्ये आहे. पुढचा प्रश्न, 19 फेब्रुवारी 2025 रोजी सिंगापूर येथील IALA महासभेत भारताला कोणत्या पदावर निवडण्यात आले? 19 फेब्रुवारी 2025 रोजी सिंगापूर येथे IALA महासभेत भारताला कोणत्या पदावर निवडण्यात आले? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, उपाध्यक्ष. पुढचा प्रश्न, मिस वर्ल्ड 2025 किताब कोणी जिंकला आणि ही स्पर्धा कुठे पार पाडली? मिस वर्ल्ड 2025 किताब कोणी जिंकला आणि ही स्पर्धा कुठे पार पाडली?
याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शेगो गेले, दक्षिण आफ्रिका, लास वेगास. पुढचा प्रश्न, पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना चे मुख्य उद्दिष्ट काय आहे? पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना चे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर यांचं मुख्य उद्दिष्ट आहे 2027पर्यंत 1 कोटी कुटुंबियांना दरमहा 300 युनिट मुफ्त वीज देणे. तर याचं उत्तर आहे असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, सायक्लॉन 2025 हा भारत आणि कोणत्या देशाचा विशेष दलाचा संयुक्त सराव आहे? सायक्लोन 2025 हा भारत आणि कोणत्या देशाचा विशेष दलाचा संयुक्त सराव आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इजिप्त. पुढचा प्रश्न, एक्वेरिन 2025 हा लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये पार पाडतो? एक्वेरिन 2025 हा लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये पार पाडतो? तर हे सराव भारत आणि मालदीव या देशात पार पाडतो. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.